महिलांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला असं वाटेल की आजच आणि आत्ताच आम्ही आमचा व्यवसाय स्टार्ट करू. या ठिकाणी तुम्हाला सिल्क साड्या तर मिळतात, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही थोडे दहावारचे कलेक्शन ठेवले, म्हणजे की नऊवार दहावार हे कलेक्शन कसे आहेत, सीझन वाईज नाही असं नाही, त्यांना सीझन कधीही असतो, म्हणजे की एनी टाइम तुम्ही त्याला विक्री करू शकता. या ठिकाणी तुम्हाला सिल्क साड्यांबरोबर दहावार आणि नऊवारचं पण कलेक्शन मिळत असतं. बरेच व्हिडिओ मी आणले असतील तुमच्यासाठी, पण त्यामध्ये तुम्हाला सिल्क साड्या किंवा प्रिंटेड साड्या अशा वेगवेगळ्या साड्यांचं कलेक्शन दाखवलं असतं. तसंच सुंदर कलेक्शन आणलेलं आहे मी वेगळं काहीतरी पॅटर्नचं, पण त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. महिलांनो, जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं ना की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्यात जी उत्सुकता आहे, जे तुमच्यात एक्साइटमेंट आहे व्यवसाय करण्याची, ती नक्की आज तुमच्यात निर्माण होणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की नऊवार आणि दहावारचं कलेक्शन या ठिकाणी मिळतं. बघा, आजीबाई हवी आहे आपल्याला आणि आजीबाईची पण साडी हवी आहे, तर तुम्ही ही साडी घेऊ शकता नऊवार मध्ये. अगदी प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये जो पणा आहे ना प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे, प्रॉपर लेंथ आहे. आणि ज्या जुन्या आजी आहेत ना अजून पण, म्हणजे की 75, 80, 85 अशा काही वयाच्या आजीबाई आहेत अजून, त्या अशा सहावार नाही घालत, अशा सिल्कमध्ये सहावार नाही घालत, बिलकुल त्या अशाच नऊवार मध्ये डिमांड करत असतात. जर तुम्हाला आजीबाईंना थोडं अट्रॅक्शन आणि थोडं पटवायचं असेल ना, तर ह्या साड्यांचं कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. अगदी सुंदर, म्हणजे आपण म्हणतो ना की जुनं ते सोनं, तसंच बिलकुल ह्या साडीला बघितल्यानंतर आपल्याला असं आठवतं की जुनं जेवढं असलं तेवढं सोनं असतं. तशाच पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये हेवी कलेक्शन पण मिळतं. हे बघू शकता काठापदरामध्ये आहे, खूप सुंदर. यामध्ये जे आहे ना काठापदराचं दहावार मध्ये कलेक्शन मिळणार आहे. जरीचं जी शायनिंग आहे म्हणजे खूप सुंदर, आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रॉपर जरीचं काम मिळणार आहे. आणि आजीबाई पण लई छान दिसली पाहिजे, म्हणून आजीबाईसाठी हे काठापदराचं कलेक्शन खूप बेस्ट आहे. आजीबाई म्हणते की प्लेन साडी घालून घालून कंटाळली ग मी, पण मला अशी साडी हवी जी बायका सहावार मध्ये घालत असतात. मग सहावार सोबत सोबत कॉम्पिटिशनला दहावारची साडी खूप सुंदर आहे, ज्याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता खूप छान आहे. यामध्ये तुम्हाला कलर मिळून जातील, डिझाईन्स पण मिळतील. आणि आपण थोडं अजून वळूया सहावारकडे, म्हणजे की सहावार साडी आपल्याकडे इथे सुद्धा सिल्कमध्ये मिळत असते. त्याच्यामध्ये डिझाईन्स मिळतील, पॅटर्न्स मिळतील, भरपूर काही कलेक्शन आहे या ठिकाणी. पण तुम्हाला यायचं आहे अजमेरा फॅशनला. जशी ही साडी तुम्ही बघत आहात, खूप सुंदर यामध्ये डिझाईन्स बनवलं आहे. यामध्ये जे जरीचं काम आहे प्रॉपर मशीनने केलेलं असतं, म्हणजे प्रॉपर मशीनने प्रिंट केलं जातं, त्यानंतर ते मशीनने पूर्ण त्याच्यावर स्टिच केलं जातं. या साडीवर तुम्ही बघू शकता प्रॉपर या ठिकाणी तुम्हाला फिनिशिंग सोबत अशा साड्या मिळत असतात. इथे आल्यानंतर अजमेरा फॅशन मध्ये काय असतं माहिती का, अजमेरा फॅशन होलसेलमध्ये डील करतं. बरेच लोक येऊन जातात आणि म्हणतात की 4 पीस द्या ना मॅडम, 5 पीस द्या ना. अहो 4 किंवा 5 पीस मध्ये व्यवसाय स्टार्ट नाही होत. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. आणि मेन तर म्हणजे आपला Vyavsay Marathi हे पेज याचसाठी आहे की तुम्हाला लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कशा टाईपचे कलेक्शन असतात. जसं तुम्ही ही साडी बघत आहात सहावार मध्ये खूप सुंदर आणि वेगळं काहीतरी कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे मोठ्या बॉर्डर सोबत. जसं आपण वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न शोधत असतो आणि प्रत्येकाला नवीन कलेक्शन हवं असतं, तर नवीन कलेक्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर इथे येणं खूप गरजेचं आहे. चला आपण अजून एक कलेक्शन बघूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर यामध्ये कॉम्बिनेशन आणि डिझाईन्स याच्यात बनवलेली आहे. आणि अशा साड्या जेव्हा आपण वेअर करतो ना मंडळी, खूप सुंदर दिसतं, म्हणजे की खूपच छान. त्याच्यामध्ये ब्लाऊज, त्याच्यात तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन, डिझाईन खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कमीत कमी फक्त 25,000 गुंतवायचे आणि आपला व्यवसाय लगेच दुसऱ्या दिवशी स्टार्ट करायचा आहे. जर तुम्हाला बाय हँड घेऊन जायचं असेल तरी तुम्ही बाय हँड घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला ट्रान्सपोर्टने घेऊन जायचं असेल ट्रान्सपोर्टने सुद्धा तुम्ही माल पोहोचू शकता. या ठिकाणी तुम्हाला फुल इन्शुरन्स म्हणजे की पूर्ण विश्वासात जे तुमचं पार्सल आहे ते तुम्हाला मिळत असतं. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे म्हणजे एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं बिलकुल पण नाही शक्य होत. इथे या आणि हे सर्व कलेक्शन घेऊन जा. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. तर तोपर्यंत नमस्कार.